नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी ही समई बनवणार आहे. ह्या समईचा वापर चैत्रांगणसाठी होतो बघा. तर आज मी ही कशी बनवायची ती शिकवणार आहे. तर त्यासाठी मी इथे हे सफेद मोती आणि काही हे ऑरेंज कलरचे आणि लाल कलरचे मोती घेतले आहे मी. हे ऑरेंज कलरचे मोती मी इथे वापरले आहे. समईच्या ज्योतीसाठी मी हे ऑरेंज कलरचे मोती वापरले आहे. साधे मणी आहेत हे आणि बाकी हे मोती आहेत. तर चला मग आपण सुरुवात करू ही समई कशी बनवायची ते. मी 6 नंबरचे मोती वापरले आहे, तुम्ही 4 नंबर 5 नंबर पण घेऊ शकताय. तर सुरुवातीला 6 मोती घ्यायचे आहे आपल्याला. हे सुरुवातीला 6 मोती घ्यायचे आणि ते या नायलॉनच्या दोऱ्यामध्ये, तंगूस म्हणा, त्याच्यामध्ये ओवून घ्यायचे आहे बघा. 5 नंबरचा नायलॉनचा दोरा आहे आणि ही 8 नंबरची सुई घेतली आहे मी. बघा, हा जो 1 नंबरचा मोती आहे त्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे एका. बघा, हा 1 नंबरचा मोती, त्यातून सुई आपण वरती काढून घेतली आणि त्याचा एक राऊंड तयार करायचा आहे. हा झाला 6 मोत्यांचा एक राऊंड तयार. असेच राऊंड आपल्याला 4 करायचे आहेत. तर त्यासाठी आपण परत पुढे 5 मोती घ्यायचे. हे 5 मोती घेतले आपण, कारण 6वा मोती हा असतो इथला म्हणून. बघा, ह्या मोत्यातून दोरा बाहेर निघाला आहे, त्या मोत्याच्या विरुद्ध बाजूने सुई फिरवून घ्यायची आहे, वरती वरती काढून घ्यायची आहे. आणि हा झाला एक दुसरा 6चा राऊंड तयार. बघा, आता सुई फिरवून ह्या मोत्यात काढून घ्यायची आहे. 1 2 3 या 3 नंबरच्या मोत्यामध्ये सुई पुढे काढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला तिथे पुढचा एक राऊंड तयार करता येईल 6 मोत्यांचा. दोरा ओढताना घट्ट ओढून घ्यायचा आहे. चला परत आपण असे परत 5 मोती घ्यायचे पुढे.
हे घेतले 5 मोती आणि बघा या मोत्यातून दोरा बाहेर येतोय त्या मोत्याच्या विरुद्ध बाजूने सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि हा झाला तिसरा राऊंड तयार. आता परत सुई पुढे काढून घ्यायची इथे ह्या 3 नंबरच्या मोत्यात. बघा 1 2 3, जिथून दोरा निघतो तिथून मोजायचं 1 2 3. तिसऱ्या नंबरच्या मोत्यात आपण सुई पुढे काढून घ्यायची आहे. किंवा लक्षात ठेवायचं, हा बघा हा सेंटरचा मोती असतो, इथे 1 2 3 असे सेंटरला मोती आले आहे आणि बाजूला हे 2 2 पडतात. तर मग आपल्याला जो पुढे सेंटरला चालतो मोती त्याच मोत्याला आपण 6चा राऊंड तयार करायचा आहे. आता परत 5 मोती घ्यायचे, हे घेतले परत आपण 5 मोती आणि बघा ह्या मोत्यातून ज्या मोत्यातून दोरा बाहेर येतो त्याच मोत्यातून सुई आपल्याला पुढे काढून घ्यायची असते. बघा हे झाले आपले चार राऊंड तयार झाले आहे आपले. आता पुढे काय करायचं, आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, सुई फिरवून घ्यायची आणि 4 नंबरच्या मोत्यात यायचं आहे. बघा आपण 3 नंबरपर्यंत येत होतो ना, आता आपल्याला चौथ्या मोत्यात यायचं आहे. 1 2 3 4, ह्या चौथ्या मोत्यात आपण सुई काढून घेऊ. बघा आपल्याला आता वरती सुरुवात करायची आहे दुसऱ्या स्टेपला, त्यासाठी आपण सुई वरती काढून घेणार आहे. तर आपण 4 नंबरच्या बघा हा जो 4 नंबरचा मोती आहे बघा या मोत्यात आपण दोरा काढून घेतला आहे. आता पुढे आपण 3 मोती घ्यायचे आहे, 3च मोती घ्यायचे आहे आपल्याला पुढे. बघा आता ह्या मोत्यातून दोरा निघाला आहे, त्याच मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आणि हे जे 2 मोती आहे त्या दोनही मोत्यांमधून सुई परत पुढे काढून घ्यायची आहे. बघा इथे आपण 4चं फूल तयार केलं आहे. आपण इकडे 6 6चे केले तसं इथे एक 4चं फूल तयार केलेलं आहे. आता आपण पुढे परत 6चंच फूल तयार करणार आहे. तर त्यासाठी 3 मोती घ्यायचे आहे, 3 मोती घ्यायचे कारण इथे आधीच 3 मोती आहे. 1 2 3, हे 3 मोती, त्या तीनही मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे. बघा बघा, या तीनही मोत्यांमधून सुई आपण फिरवून घेतली आहे. आता परत पुढचे हे दोन मोती आहेत त्या मोत्यांमधून पण सुई पुढे काढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला पुढे 6चे फूल तयार करायचं आहे. तर परत आपण फक्त 3च मोती घ्यायचे आहे, कारण 3 मोती आधीच तिथे असतात, त्यासाठी आपण फक्त 3च मोती घेणार. बघा, आता हा राऊंड पूर्ण करून ह्या तीनही मोत्यांमधून सुई काढून ह्या दोन मोत्यांपर्यंत सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, या तीनही मोत्यांमधून सुई काढून पुढच्या दोन मोत्यांपर्यंत सुई काढून घेतलेली आहे. बघा, हा झाला परत एक राऊंड तयार आणि आपण पुढच्या राऊंडसाठी सुई पुढे काढून घेतली आहे. आता परत 3 मोती घ्यायचे आणि परत एक 6चा राऊंड तयार करायचा. आता बघा, ह्या तीनही मोत्यांमधून सुई काढून पुढच्या ह्या मोत्यापर्यंत काढून घ्यायचे आहे. बघा, 3 फुलं तयार झाले. इथे आपण सुरुवातीला 4 फुलं केले, मग हे 6चे 3 फुलं आहे आणि बाजूनी हे 4चे फुलं आहे. बघा, इथे आपण 4 फुल घेतलं, मध्ये 3 6चे फुलं. आता शेवटी परत 4चं फुल घ्यायचं आहे. तर आपण फक्त 2च मोती घेणार आहे. शेवटी हे घेतले 2 मोती आणि हा एक आणि हा एक, ह्या दोनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, इथे पण 4चं फूल आणि इथे पण, या दोनही कोपऱ्यांवरती असंच करायचं आहे आपल्याला. आता बघा, मी हे असं उलट करून घेते. चला आता आपण सुरुवात करू. आता बघा, सुई फिरवून घ्यायची आहे आपल्याला आणि हे जे 2 मोती आहेत बघा, हे जे 2 मोती, हा एक 6चा राऊंड, हा एक 6चा राऊंड, त्या दोघांच्या मधले हे 2 मोती, तिथे आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी सुई फिरवून घ्यायची पूर्ण. बघा, बघा सुई ह्या मोत्यात आहे, अशी सरळ नाही घ्यायची, ह्या मोत्यामध्ये सरळ घ्यायची नाही, कारण दोरा दिसून येतो, ते चांगलं दिसत नाही. त्यासाठी सुई अशी फिरवूनच घ्यायची आहे नेहमी, शॉर्टकट यूज करायचा नाही. बघा आता मी ह्या मोत्यातून आता असं फिरवून ह्या मोत्यात सुई काढून घेणार आहे, कारण दोरा दिसला की ती डिझाईन चांगली दिसत नाही, दोरा कुठेच दिसता कामा नये. बघा असं मी फिरवून सुई पुढे काढून घेतलेली आहे. बघा बघा हे दोन, हा एक राऊंड आणि हा एक, त्याच्या दोघांचा हा मधला आपण इथे 6चा राऊंड तयार करणार आहे आता. तर हे घेतले 4 मोती, कारण हे दोन आहे आधीच, त्यासाठी. बघा आता ह्या दोन मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आणि ह्या पुढच्यापर्यंत काढून घ्यायची आहे. हे दोन मोती जे आहे पुढे, त्या मोत्यांमध्ये पण सुई पुढे काढून घ्यायची. बघा शेवटी खाली 4 6 4 राऊंड केले आहे 6चे, मग नंतर 3 झाले, आता वरती फक्त 2च होणार आहे. परत आपण 3 मोती घ्यायचे, सॉरी 3 मोती घेतले आणि आता ह्या तीनही मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तीनच मोत्यांमधून काढा बाहेर. बघा हे 4, मग 3, मग 2, आता वरती एकच घ्यायचा आहे. आता सुई आपण फिरवून घेणार आहे या मोत्यामध्ये. मी आता परत याला फिरवून घेते, कारण मी नेहमी करताना ह्याच बाजूने करते, त्यासाठी इकडनं करताना मला उलटं पडतं. तर मी जेव्हा फिरवून घेईल तेव्हा तुम्ही तसंच करायचं, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. बघा आता सुई फिरवून घेते ह्या मोत्यापर्यंत. बघा हा मोती 1 2 3, 3 नंबरचा मोती, तिथंपर्यंत आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे. बघा आता आपल्याला 4 मोती घ्यायचे आहे. हे 4 मोती घेतले आणि आता फक्त ह्या दोनच मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे. बघा हे झालं बघा. सुरुवातीला आपण 4 फुलं घेतले, नंतर त्याच्यावर 3, नंतर परत 2, आता फक्त एकच घेतलं. तर काय करा, आता याला परत एकदा दोऱ्याने एकदा फक्त फिरवून घ्या, सुई फिरवून घ्या त्याच्यातून, म्हणजे जरा विण घट्ट झाली पाहिजे. कारण आता वरती आपल्याला परत 2 करायचे आहे फुलं, त्यासाठी बघा अशी सुई बघा ह्या मोत्यात मी सुई काढून घेतली आहे बघा, ह्या मोत्यामध्ये. आता आपल्याला 5 मोती घ्यायचे आहे. बघा 5 मोती घेतले मी आणि ह्याच मोत्यातून सुई पुढे काढायची आहे, ह्या एकाच मोत्यातून. आणि तिथे हा 6चा एक राऊंड तयार झाला बघा. आता ह्या शेजारच्या मोत्यात सुई काढायची आहे. बघा या शेजारच्या मोत्यात आलो आपण. आता आपल्याला 4 मोती घ्यायचे आहे. 4 मोती घेतले कारण इथे हा एक आणि हा एक, हे 2 मोती आहे आणि मग ते 2 मोती ॲड केल्यावर 6 पूर्ण होतील, त्यासाठी आपण 4च मोती घेतले. बघा हे झाले 2 तयार. आता सुई फिरवून घ्या, वरती काढून घ्या या मोत्यामध्ये. आता वरती आपल्याला 5 फुलं करायची आहेत तयार. बघा दोरा मी सुई फिरवून घेतली आहे, ह्या मोत्यात काढून घेतली आहे बघा, हा जो मोती आहे त्या मोत्यामध्ये. आता आपल्याला वरती परत 6चे राऊंड वाढवायचे आहे, त्यासाठी परत आपण 5 मोती घ्यायचे आहे. हे घेतले 5 मोती. आता ह्याच एका मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे पुढे. बघा आता काय करायचं आहे, इथे पण आपल्याला एक राऊंड तयार करायचा आहे, त्यासाठी सुई फिरवून घ्यायची आणि ह्या मोत्यात काढून घ्यायची आहे. बघा आपण तो शेजारचा राऊंड पूर्ण करून घेऊ आणि मग बाकी इकडे करायला सुरुवात करू.
बघा सुई फिरवून घेतली मी इथे. आता परत 5 मोती घ्यायचे आहे. हे 5 मोती घेतले आणि ह्या एका मोत्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. बघा हा झाला इथला एक राऊंड तयार. आता पुढे आपल्याला 3 राऊंड करायचे आहे तयार. तर आता सुई फिरवून घ्या, ह्या मोत्यात काढून घ्या, इथल्या या मोत्यात आपण सुई काढून घेऊ आता. बघा आता 3 मोती घ्यायचे आहे. हे 3 मोती घेतले कारण इथे आधीच 3 मोती आहेत त्यासाठी. आता ह्या तीनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. पुढच्याही मोत्यात काढून घेतली आहे मी सुई. बघा आता इथे हे 2 मोती आहे, त्यासाठी आपल्याला 4 मोती घ्यावे लागणार आहे. 6 6चे राऊंड पूर्ण झाले पाहिजे या हिशोबाने मोती कमी जास्त करायचे आहे. आता ह्या 2 मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे. बघा आता मी असं उलट करून घेते. सुई काढून ह्या मोत्यात काढून घ्यायची आहे वरती. बघा ह्या मोत्यात सुई काढून घेतली आहे मी या मोत्यामध्ये. आता इथे एक शेवटचं फूल तयार करायचं बाकी राहिलं आहे. जसं इथे केलं ना त्याच प्रकारे इथे पण करायचं आहे. तर आपण परत आता 5 मोती घ्यायचे. हे घेतले 5 मोती आणि आता ह्या मोत्यातून बघा या एकाच मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. हा झाला एक शेवटचा राऊंड तयार. आता बघा आपल्याला सुई फिरवून ह्या मोत्यात काढून घ्यायची आहे. या मोत्यामध्ये बघा, ह्या मोत्यात मी सुई काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे एक फूल तयार करायचं आहे. आता इथे आपण कलर बदलणार आहे, त्यासाठी व्यवस्थित बघा. बघा, आता आपण इतकं बनवलं आहे, एवढं झालं आहे आपलं. आता हे आपल्याला ह्या ज्योती बनवून घ्यायच्या आहेत बघा. तर आपण बघूया. तर सुरुवातीला एक मोती सफेद घ्यायचा आहे, मग 2 मोती लाल रंगाचे घ्यायचे आणि 2 मोती ऑरेंज कलरचे. माझ्याकडे मोती नाही आहे, त्यासाठी मी इथे माझ्याकडे साधे मणी आहे ते वापरते आहे मी, तुम्ही मोती वापरा. तर असे 5 मोती घेतले आपण बघा. सुरुवातीला सफेद घेतला, मग 2 लाल, 2 ऑरेंज. आता त्यांचा एक राऊंड तयार करायचा. बघा, हा झाला एक राऊंड तयार. आता सुई फिरवून घ्यायची आहे आणि ह्या मोत्यात काढून घ्यायचे आहे. सुई इकडनं फिरवली तरी चालेल, इकडनं फिरवली तरी चालेल. तर मी इकडनं खालून फिरवून घेते, खालच्या राऊंडमधून फिरवते मी. नेहमी फिरवूनच घ्यायची, सरळ सरळ नाही घ्यायची, मग दोरा दिसतो. चला आता पुढे आपण बघू. 2 मोती लाल रंगाचे घ्यायचे आणि एक मोती ऑरेंज कलरचा. बघा, असे 3 मोती घ्यायचे आणि हा या ऑरेंज कलरच्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची आणि पुढे ह्या 4 नंबरच्या मोत्यापर्यंत बघा, ह्या 4 नंबरच्या मोत्यापर्यंत सुई पुढे काढून घ्या. बघा, आता पुढे 2 ऑरेंज आणि एक लाल आणि परत ह्या 3 मोत्यांमधून ह्या 4 मोत्यांपर्यंत सुई काढून घ्यायची आहे पुढे. बघा, या मोत्यापर्यंत आलो आपण. आता 2 लाल रंगाचे मोती आणि एक ऑरेंज रंगाचा मोती घ्यायचा आणि सेम प्रोसेस करायची आहे.
बघा इथपर्यंत आली आहे मी. बघा आता 2 ऑरेंज आणि एक लाल. बघा एका ठिकाणी 2 लाल घेते, एका ठिकाणी एक ऑरेंज, काही ठिकाणी 2 ऑरेंज आणि एक लाल, असं ह्या पद्धतीने घेतलं आहे. बघा चुकवू नका. बघा आता इथे शेवटचं बाकी आहे. तर त्यासाठी सुरुवातीला एक सफेद मोती, मग 2 लाल मोती आणि एक ऑरेंज मोती. बघा आता फक्त आपली शेवटची स्टेप बाकी आहे. आपल्याला ह्या ज्या ज्योती आहेत त्या बनवायच्या आहे. तर सुई फिरवून घ्या पुढे आणि हा जो ऑरेंज कलरचा मोती आहे त्यात काढून घ्या वरती सुई. आता आपण शेवटची स्टेप बघणार आहे. बघा या मोत्यामध्ये आपण सुई घेतली आहे. बघा आता पुढे काय करायचं आहे आपल्याला, 6 ऑरेंज रंगाचे मोती घ्यायचे, 6 मोती घ्यायचे आहे. बघा आता हे जे मी ऑरेंज कलरचे मोती घेतले आहे ते मोती 4 नंबरचे आहेत. बघा त्यासाठी मी इथे 6 मोती घेतले आहे. जर तुम्ही 6 नंबरचे मोती घेतले तर 4च मोती घेतले तरीही चालतील आणि 6 मोती घेतले तरी चालतील. ह्या ज्या ज्योती आहेत त्या मोठ्या होतील. बघा ट्राय करून बघा. बघा 6 मोती घेतले मी असं करून घेते आता. हे बघा हे 6 मोती ओवून घ्यायचे आहे आणि हा पहिला मोती सोडून द्यायचा. बघा हा पहिला मोती सोडून दिला, दुसऱ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे, खाली काढून घ्यायची आणि अशी व्यवस्थित ओढून घ्यायची आहे. आता 4 मोती घ्यायचे ऑरेंज कलरचेच. हे घेतले 4 मोती आणि मग हे जे 2 मोती आहे ऑरेंज कलरचे त्या मोत्यातून पुढे सुई काढून घ्यायची आहे.
दोनच फक्त ऑरेंज कलरच्याच मोत्यातून सुई काढायची आहे. बघा, एक ज्योत तयार झाली आपली. आता पुढे करायची आहे आपल्याला ज्योत. मग म्हणून ह्याच मोत्यांमधून पुढे यायचं असं नाही करायचं. आता सुई फिरवून अशी राऊंड करून मग ह्या मोत्यामध्ये यायचं आहे. बघा, मी अशी सुई खाली काढून घेतली आहे. आता ह्या मोत्यातून सुई फिरवून मी अशी वरती काढून घेणार आहे. बघा, आलो ह्या आपण ह्या मोत्यांमध्ये. आता इथे पण सेम करायचं जसं आपण इथे केलं. 6 मोती घ्यायचे आणि ते असे ओवून घेतले की मग एक मोती सोडून द्यायचा. ऑरेंज कलरचा एक मोती सोडला की 2 नंबरच्या मोत्यातून सुई खाली काढायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा. मग 4 मोती घ्यायचे. हे घेतले 4 मोती आणि ह्या 2 ऑरेंज मोत्यांमधून पुढे काढून घ्यायचे आहे, फक्त ऑरेंज मोत्यांमधूनच. ही झाली दुसरी ज्योत तयार. आता मगाशी जसं आपण केलं, फिरवून घेतली सुई आणि मग इथे आलो, त्याच प्रकारे सुई फिरवून घ्यायची आहे आणि ही उरलेली ज्योत जी आहे ती पण पूर्ण करून घ्यायची आहे. आता मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, समई पूर्ण झालेली आहे. कशी वाटली बघा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही समई. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन क्लिक करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा सर्वात आधी तुम्हाला कळेल. त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.